Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
भर उन्हात गारवा देतात 100 वर्षापूर्वीचे ब्रिटिशकालीन वटवृक्ष. वाघोली येथील वाई वाठार रस्त्याला मिळावा हेरिटेज दर्जा. रस्त्याच्या दुतर्फा वटवृक्ष सरकारनं जपावेत. सातारा जिल्ह्यातील वाघोली येथील रस्ता बनला पर्यावरण दूत. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून सूर्य आग ओकत आहे. अशावेळी तापमानाचा पारा 40च्या घरात गेलाय. सरकारनंही जनतेला उष्माघातापासून काळजी घेण्याचं आवाहन केलंय. या कडक उन्हात प्रवास करणं जिकिरीचं झालंय असं चित्र राज्यभर सर्वत्र असताना सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठारवाई हा रस्ता मात्र याला अपवाद ठरलाय. भर उन्हात अंगाची काहिली होण्याचा दिवस असताना या रस्त्यावरील प्रवास मात्र प्रवाशांना सावली आणि गारवा देत आहे. वाई वाठार रस्त्यावर वाघोली ते सर्कलवाडी गावच्या दरम्यान सुमारे 2 किलोमीटर रस्त्याच्या दुतर्फा वडाची आणि इतर अशी झाडे दाटीवाटीनं उभी असून प्रवाशांचं उन्हाच्या चटक्यांपासून संरक्षण करत आहेत. ब्रिटिश काळापासून सुमारे 100 वर्षापूर्वीपासून दिमाखात उभी असलेली झाडं या रस्त्याची शोभा तर वाढवतच आहेत, मात्र पर्यावरणाचा वारसाही जपत आहेत. आता ही झाडे आणि रस्ता जपण्याची जबाबदारी जनतेची आणि सरकारची असून हेरिटेज रस्ता म्हणून या रस्त्याला मान्यता देऊन ही वनराई वाढवण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी, वाघोली, सातारा.
सध्या उन्हाळ्याची तीव्रता मोठी आहे. चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्राची पालवी फुटल्यानंतरही वातावरणामध्ये प्रचंड प्रमाणावरती उकाडा आणि ऊन आहे. या उन्हामध्ये प्रवास करणं हे प्रवाशांना मोठ्या जिकरीचं असतं. अशा या प्रवासामध्ये एक रस्ता असा आहे जो प्रवासात सर्वांना गारवा देतो. तो रस्ता म्हणजे वाठार वाई हा रस्ता आजही प्रवाशांसाठी आकर्षणाचं केंद्र बनला आहे. त्याचं कारण असं की या रस्त्याच्या कडेला दुतर्फा उभी असलेली वटवृक्षांची संख्या भली मोठी आहे आणि या दुतर्फा असलेल्या वटवृक्षांच्या सावलीमध्ये या रस्त्याने प्रवास करताना प्रवाशांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळतो आणि गारवाही मिळतोय. याच्या पाठीमागचं कारण असं की हा रस्ता जो पाचगणीला जातो आणि पुढे महाबळेश्वरला जातो, या रस्त्याच्या पाठीमागं या ठिकाणी जे वाठार स्टेशन रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिश लोक उतरत होते आणि त्यांच्या राहण्याचं ठिकाण हे पाचगणी होतं. त्यांना येण्याजाणे करण्यासाठी ज्या घोड्याच्या बग्ग्या या रस्त्यानं पुढे जात होत्या, या बग्ग्यांना आणि ब्रिटिशांना सावली मिळावी म्हणून त्या काळी लावलेली ही वटवृक्षाची झाडं आज 150 वर्षानंतरही आपल्याला सावली देत आहेत आणि ह्या सावलीतून होणारा हा प्रवास आजच्या प्रवाशांना मोठा गारवा देत आहे. ब्रिटिशांनी लावलेली ही 150 वर्षापूर्वीची झाडं आज विरासत म्हणून आपल्याकडे आहेत आणि ती जपणं.